काढलाय ओमकार याच्या हातामध्ये. Sanket back to the pavilion. पहिला चेंडू प्रतीक याचा खेळून मा खेळून
सीताराम नंतर
आता मात्र येतोय तो मात्र रोहित.
बॉलर कोण
पुन्हा एकदा प्रतीक टू रोहित. आता मात्र यष्ट्यांचा वेध घेणारा चेंडू प्रतीक याचा अप्रतिम अशी गोलंदाजी. एक मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नात Rohit back to the pavilion. मात्र नक्कीच रोहितच्या जागी येतोय तो मात्र सुनील.
नक्कीच मॅचच्या दिशेने दोन चेंडू पाच धावा. दुसरं षटक मात्र घेऊन आलाय तो मात्र सचिन. आता मात्र पुन्हा एकदा वाईटच्या दिशेने प्लस वन. आताच्या दोन धावा, वाईट प्लस वन. बाईच्या स्वरूपात एकेरी धाव, अशा दोन धावा. दोन धावेने नक्कीच धावफलक पुढे जात आहे. धावसंख्या होते ती तीन गडी बाद सात धावा, तीन विकेट अखेरीस सात धावा. दिनेश उफाळे याच्यावरती लिही सगळं काय, नंतर मॅचला तुला टाइम नाही भेटणार.
नवीन बॅट्समॅन कोण होता? दर्शन.
मॅन ऑफ the series नंतर लिहायचं. तुला आता काय पाहिजे सत्कार
दर्शन बरोबर कोण खेळतोय? सुनील ना?
नाही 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 बाकीचे सत्कारसाठीच लिही.
साठी ना?
साईडला हो ना, तिकडे बस, इकडे येऊन बस, नाही तर आरामात लिही. दर्शन नक्कीच एक लेफ्ट हँडर दर्शन मारण्याचा प्रयत्न होता. एकेरी धाव नक्कीच मिळते. एकेरी धावेने धावसंख्या जाऊन पोहोचते आठ या आकड्यावरती. चार चेंडू समाप्त, आठ धावा.
आता कोणी रन मारला?
दर्शन
हे लोचा
अरे साधं
हे आता काय होतंय?
पोचवशील तू आम्हाला. पी पी तो नक्कीच मारण्याचा प्रयत्न होता. एकेरी धाव तर नक्कीच मिळते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, टुडी दोन धावेंसाठी, दोन धावेने नक्कीच धावसंख्या जाऊन पोहोचते दहा या आकड्यावरती. पाच चेंडू, एक शेवटचा चेंडू बाकी असेल तो. याचा काढला फोन चार्जिंग वरून. अरे बाबा नक्कीच आता मात्र सचिन, एक यॉर्कर लेनचा चेंडू, वाईट चेंडू नक्कीच अंपायरकडून दंडित करण्यात येते. थोडी त्वरा करा, मॅच आपल्याला लवकर संपवायची आहे,
बोल ना.
अजून आपल्याला फायनल देखील खेळायची आहे.
हा नंबर मध्ये गेलोय. हा. अरे हे गणेशला अक्कल नाही. गणेशला कोण समजवणार?
नक्कीच पुन्हा एकदा एकेरी धाव,
नाही मॅच पण चार ओव्हर तर त्याला कोण सांगणार?
एका धावेने धावसंख्या जाऊन पोहोचते तेरा. दोन षटका अखेरीस तेरा धावा.
कोणी मारलेले दोन रन?
ठीक आहे सचिन, संकेत अजून नाव तुला येतो तुझी देतो.
सचिन
सचिन.
पहिले यांची घे बाहेर त्यांची, नंतर मग आपल्यांची घे.
दोन रन कोणी मारलेले हे रे? सुनील. हा का
नंतर देतो तुला अजून नावं.
हे झाले यांचे घ्यायचे
आता पुढची मॅच बघायला ते मी बघितलं नाही रे अजून.
हे गाण्याचा एक गाण्याचा एक
थोडी त्वरा करा,
येतोयस की नाही?
आपल्याला फायनल खेळायची आहे. म्हणजे सामने चेंडू दिसणं खूप गरजेचं आहे.
घरी आहेस की कामावर? कुठे? मॉलमध्ये.
सामना चालू करायचा आहे त्वरित.
बोर्ड लावलायस ना? ठीक आहे, कॉल कर मग, आपण जाऊ एकत्र नंतर.
आता समोरच्या दिशेने फटका सजवलाय, प्रतीक त्याच्या खालती येत
प्रत्येक नाही, याचं नाव काय तो?
तो विनायक बॉलर विनायक आहे.
आणि
बॉलर कोण होता?
हे होणार रे.
आताच्या नक्कीच दोन धावा, दोन धावेने धावसंख्या जाऊन पोहोचते पंधरा या आकड्यावरती.
बॉलर कोण आहे? बॉलर कोण आहे?
पंधरा.
बॉलर कोण आहे?
बॉलर विनायक विनायक.
विनायक.
हे पाणी दिलं इकडे? तुला पाणी दिलं?
विनायक
किती बॉल झाले?
पहिला चेंडू दोन धावेसाठी विनायक याचा. पुढचा चेंडू विनायक याचा लेग साईडला मारण्याचा प्रयत्न, अप्रतिम फटका सजवण्याचा होता, परंतु बॅटचा आणि बॉलचा काही एक संबंध नाही. आताचा एक धाव, एकेरी धावेने धावसंख्या जाऊन पोहोचते
सोळा.
सोळा या आकड्यावरती.
इकडे बघू का?
आता मात्र पुन्हा एकदा फलंदाजी वरती येतोय तो मात्र सुनील.
कोण काय मारलाय? दर्शनने मारलाय. ते तर असेल ना लिहिलं की नाही?
थोडा फास्ट करा, आपल्याला फायनल खेळवायची आणखीन. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू.
याच्या पुढचे दोन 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 ओव्हरचे खेळवायचे आहेत ना? बोललाय तो गण्या?
आता पुन्हा एकदा विनायक टू सुनील. आता मात्र मारण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत राहिलाय, ओमकार त्याच्या खालती आलाय, झेल बाद नक्कीच सुनील.
चार.
चार चेंडू अखेरीस धावसंख्या आहे ती सोळा धावा.
सुमित
आता मात्र सुनीलची जागा भरून काढण्यासाठी आलाय तो मात्र सुमित.
आउट कोण झाला?
सुनील सुनील.
माझा स्कोरच मध्ये मध्ये हे झालं, लफडी झाली. हे बरोबर आहे,
ठीक आहे,
हे बरोबर नाही.
थोडं फास्ट करा, त्वरा करा. नक्कीच मॅचच्या दिशेने पुन्हा एकदा विनायक टू. आता मात्र समोरच्या दिशेने उचललेला चेंडू, ओमकार येतोय त्याच्या खाली, पुन्हा एकदा झेल बाद. आजच्या दिवसामध्ये नक्कीच ओमकारने अप्रतिम झेल पकडलेले आहेत. दोन चेंडूवरती लगातार दोन झटके के बी सी सी बिरवाडीला मिळालेले आहे.
लास्ट बॉल. दोन दोन
हे चेतन,
सोळा सोळा
सोळा सोळा दोन वर्षीच खेळायचे आता.
अरे मग ओऱ्याला तो गण्या ऐकतच नाही रे.
संकेत संकेत.
आता मात्र संकेत,
तो ऐकतच नाही ग्राउंड वर जाऊन तिथे येडा.
पुन्हा एकदा विनायक टू संकेत. आता मात्र उचललेला चेंडू आणि इथे हॅट्रिक.
हॅट्रिक
नक्कीच आजच्या दिवसातली ही पहिली हॅट्रिक विनायक याची.
हम्म.
सोळा धावसंख्येवरती नक्कीच KBCC बिरवाडीला थांबवण्यात यश मिळालंय.
सवाल सवाल घेऊन ठेवू, घेऊन ठेवू.
टाकायचा हा की आ
KBCC Birwadi आज क्षेत्ररक्षण त्वरित लावून घ्यायचं आहे आणि सोनाट संघ आपले आघाडीचे फलंदाज त्वरित पाठवायचे आहेत.
गोंडे किती करायचे किती करायचे?
ह्याच्यात आहे, ह्याच्यात.
थोडं फास्ट करा, मॅच संपवायची आपल्याला. सोनाट संघ तुम्ही जर काय हे सोळा धावा एका षटकामध्ये मारला तर पुढची मॅच आपण लवकर संपवू. नक्कीच मॅचच्या दिशेने.
हे बॅट्समॅनचं नाव काय रे?
मला काय माहिती.
हे प्रथमेश ना हा? नाही ना वरचा
संकेत बॉलिंगला कोण आहे?
एका बाजूला आहे तो मात्र सँडी आणि एका बाजूला आहे तो मात्र प्रथमेश. सँडी स्ट्राईकवरती आहे. तर पहिला चेंडू खराब चेंडू,
सँडी आणि
तर व्हाईट बॉल.
प्रथमेश बो बॉलिंगला ना,
नाही, बॉलिंगला सुमित आहे.
पहिलाच वाईड आहे.
पहिला चेंडू वाईट चेंडू येतोय.
मात्र समोरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न होता सँडी याचा.
कॅच रे कॅच.
संकेत झेल खालती येतोय, झेल बाद नक्कीच सँडी होतोय. मोठाच हादरा सोनाट संघाला इथे लागतोय.
कोण सँडी गेला ना?
आज तो हा ना आला.
नवीन फलंदाज लवकर पाठवायचा आहे सोनाट संघ. आता मात्र सँडीच्या जागी हर्षद.
सतरा करायचे, सतरा.
बॉट नीट बोट टाक. सोळा सतरा बॉल सोळा.
पुन्हा एकदा विकेटचं पतंग होतंय का?
नाही.
नाही
कोण बोलला आउट आहे?
नाही, एक निर्धाव चेंडू येतोय. सोळा चेंडूवरती तब्बल सोळा धावेची गरज आहे ती मात्र नक्कीच सोनाट संघाला. नक्कीच मॅचच्या दिशेने हर्षद पहिला चेंडू खेळतोय. अप्रतिम असा चेंडू सुमित याचा. पुन्हा एकदा सुमित टू हर्षद. ऑफ साईडला उचलून फेकून दिलाय, चेंडूला पाठवलंय चार धावेसाठी. चार धावेने नक्कीच धावफलक पुढे सरसावते, धावसंख्या जाऊन पोहोचते पाच या आकड्यावरती. सुजित हर्षद आणि नक्कीच अप्रतिम असा फटका केला ऑफसाईडच्या दिशेने. एक नक्कीच मोठा प्रहार केला आपल्या संघासाठी. एक चार धावांचं मोलाचं आव्हान नक्कीच दिलंय. पुन्हा एकदा हर्षद टू सु सुमित. पुन्हा एकदा त्याच लाईनचा त्याच टप्प्याने मारण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न कुठेतरी फसलाय. एक निर्धाव चेंडू आलाय. आता मात्र चौदा चेंडूवरती तब्बल बारा धावांची गरज आहे. पुन्हा एकदा जाऊया मॅचच्या दिशेने. सुमित अप्रतिम अशी फॉलो गोलंदाजी करताना पुन्हा एकदा सुमित टू हर्षद. काय होतं या चेंडूवरती? मात्र एक लेग बायच्या स्वरूपात एकेरी धाव नक्कीच येते. एकेरी धावेने धावफलक वाढतंय, धावसंख्या जाऊन पोहोचते सहा या आकड्यावरती.
इथे मगाच दाखवायला.
चार चेंडू,
किती बॉल झाले?
पाच चेंडू झालेले आहेत, दोन चेंडू, एक चेंडू शिल्लक आहे, एक शेवटचा चेंडू शिल्लक आहे,
बघूया किती बॉल बाकी आहेत.
एक बाकी एक. त्याला बोल इकडे ये.
एक एक शेवटचा चेंडू बाकी आहे. आता मात्र कार्पेटच्या साह्याने मारलेला हा फटका, एकेरी धाव नक्कीच कंप्लीट होते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का नाही, एका धावेवरती नक्कीच समाधान मानतोय तो मात्र सोनाट संघ. आणि तद्वर आलेले आहे सात धावा.
नेक्स्ट बॉलर कोण आहे?
नेक्स्ट बॉलर गोलंदाज येतोय तो मात्र दर्शन, दर्शन टू हर्षद.
दर्शन
नक्कीच मॅचच्या दिशेने एक मोठा सामना, K B C C Birwadi versus Sonat संघ. एक सतरा धावांचं आव्हान नक्कीच ठेवलंय, पण तिथपर्यंत पोहोचणं खूप कठीण करून ठेवलंय ते म्हणजे सोनाट संघासाठी. पुन्हा एकदा डॉट चेंडू येतोय दर्शन याचा आणि धावसंख्या जसेच्या तसे सात या आकड्यावरती.
अरे कर ना.
ना.
अरे मॅचला मी जातो.
आता मगाशी तर बोललास करायची मॅच.
नाही झाली यार, माझं तोंड दुखायला लागलं.
ना तो मगाशी मला बोलला मला करायची.
मग त्याला बोलवायचं.
असे तब्बल दोन धावा, दोन धावेने धावफलक पुढे सरसावतोय. धावसंख्या जाऊन पोहोचते नऊ या आकड्यावरती.
नऊ नऊ.
आता तब्बल दहा चेंडू अखेरीस धावा हवेत त्या मात्र आठ धावा. मोठे फटके येणं गरजेचं आहे, सामना लवकर संपवणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा लेग साईडला मारण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू येतोय.
अरे या प्रथा
नक्कीच मॅचच्या दिशेने जर का पाहिलं तर प्रथमेश स्ट्राईकवरती येणं कुठेतरी गरजेचं आहे, मोठे फटके येणं गरजेचं आहे.
ए नाम्या
नक्कीच पुन्हा एकदा हर्षद रनआउट होतोय इथे. Harshad back to the pavilion. आता हर्षदच्या जागी नवीन फलंदाज येतोय तो म्हणजे ओमकार.
नक्कीच एक नवीन फलंदाज येतोय तो मात्र ओमकार. कुठेतरी प्रथमेश स्ट्राईकवरती येणं खूप गरजेचं आहे ते म्हणजे सोनाट संघासाठी.
किती पाहिजे अरे?
आठ पाहिजे आठ.
आठ धावा, आठ चेंडू आठ धावा. चार चेंडूचा खेळ समाप्त झालेला. धावसंख्या पाहिली तर नऊ या आकड्यावरती, दोन विकेटच्या मोबदल्यात.
सचिन
नक्कीच पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने दर्शन टू ओमकार. मात्र ऑफ साईडला नक्कीच मारण्याचा प्रयत्न होता.
तू जाऊन आला
एक निर्धाव चेंडू येतोय आणि धावसंख्या जसेच्या तसे
एक पण नाही खेळला तो, आलाच नाही स्ट्राईक वरती.
सात चेंडू आठ धावांची गरज.
का डॉट होता?
नाही खेळला, बोललो मगाचपासून तो जातच नाही स्ट्राईक वरती. आता काय ओढत नाही त्याला.
नक्कीच प्रथमेश स्ट्राईकवरती येणं कुठेतरी गरजेचं आहे. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. आता मात्र हवेत त्या सहा चेंडूवरती आठ धावा, सहा चेंडू आठ धावा.
नेक्स्ट बॉलर कोण आहे?
नेक्स्ट बॉलर
नाही, सुनील नव्हता टाकत मग.
Birwadi संघ, मॅच त्वरित चालू करा, आपल्याकडे एवढा वेळ नाहीये. आपल्याला अजून फायनल खेळवायचे, अजून आपल्याला तीन सामने खेळवायचे बाकी आहेत.
दहा वरती ठेवायची, दहा.
धन्यवाद धन्यवाद.
नक्कीच मॅचच्या दिशेने आता मात्र शेवटचं षटक घेऊन येतोय तो मात्र रोहित. रोहित टू प्रथमेश. प्रथमेश पहिला चेंडू फेस करतोय या मॅचचा. मात्र समोरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न होता, खोलवर पद्धतीचा चेंडू होता. एकेरी धाव नक्कीच कंप्लीट केले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करेल का? नाही. प्रथमेशला स्ट्राईकवरती येणं किंवा आणणं खूप गरजेचं आहे ते मात्र सोनाट संघासाठी, आणि प्रथमेशने स्वतः स्ट्राईक घेणं खूप गरजेचं आहे. आतापर्यंत पाहिले तर दोन षटका दोन षटकं संपलेली आहेत, म्हणून प्रथमेश याने एकच चेंडू फेस केलेला आहे. स्ट्राईकवरती येतोय तो म्हणजे ओमकार. ओमकार टू रोहित. काय होतंय, सामना संपतोय का? सामना लास्टच्या बॉलपर्यंत पोहोचतोय का? नक्कीच बघण्याजोगं राहील. Rohit to Omkar, Omkar to Rohit. आता मात्र एक साईडच्या दिशेने टाकलेला चेंडू, एक वाईडिश चेंडू.
वाईड आणि रनआउट.
आउट.
ओमकार एकेरी धावेची भर होते. प्रथमेश मात्र स्ट्राईकवरती येतोय. हे कुठेतरी गरजेचं होतं ते मात्र सोनाट संघासाठी.
कितीला किती पाहिजेत? सहा, पाचला सात हवे असतील ना?
एक दोन तीन चार पाच
पाच चेंडू अखेरीस सहा धावेची गरज. पाच चेंडू सहा धावा. आता मात्र नवीन फलंदाज येतोय ओमकारची जागा भरून काढण्यासाठी. ओमकार प्रत प्रतीक.
वाईट आला ना वाईट आला. पहिला बॉल एक रन आला, वाईट आला.
आता मात्र पाच चेंडू सहा धावेची गरज.
ए वाईट आला ना आता, वाईट.
वाईड प्लस रनआउट. ए एकेरी धाव भेटली.
अरे गप ना, तू तुझ्या ह्याच्यात राहा ना, गप ना.
प्रथमेश मोठा फटका चार धावेंसाठी. आता मात्र चार धावा आहेत, दोन धावे अजून देखील हवेत.
ए चार आहेत. ए सहा आहेत ना भाई, त्याला तुझं तू आहे, तुझा मॉर्निंग ब्लास्टर वाला आहे.
काय आहे गणेश मोरे, चार धावा आहेत का आत्ताच्या? ओके. आता मात्र चार चेंडू दोन धावेची गरज आहे.
ए गणेश काय आहे गणेश?
आताच्या मात्र चार चेंडू
काय आता दिलं, आता जाऊ नको. टाइम
चार चेंडू दोन धावा. हे मॅच लवकर संपवायची आहे. बिरवाडी संघ प्लीज त्वरा करा.
अरे काय, हा बोल ना.
प्रथमेश सोनाट संघ
तो प्रथम
मॅच संपवावी लवकर.
मॅच संपवायची आहे लवकर तुम्हाला.
चार बॉल
हे पुन्हा एकदा रोहित टू प्रथमेश.
आई
मात्र पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, एक अप्रतिम चेंडू हाताळलाय.
कवऱ्या मारतोय आपण एक धावा कवऱ्या.
पुन्हा एकदा तीन चेंडू अखेरीस हवेत, त्या मात्र दोन धावा. तीन चेंडू दोन धावेची गरज आहे ती मात्र सोनाट संघाला. इथून पुढे सामना बघण्याजोगा राहील. नक्कीच मोठा फटका येतोय का? हा प्रथमेशला थांबवण्यात यश मिळवतोय तो मात्र रोहित. आता पुन्हा एकदा वाईट चेंडू, पुन्हा एकदा गोलंदाजाला दंडित करण्यात येतंय. एकेरी धावेची भर पडते. आता मात्र हवेत तर तीन चेंडू अखेरीस एक धाव.
दोन ओव्हर खेळू.
फायनल एक ओव्हर झाली.
तीन चेंडू अखेरीस हवेत त्या मात्र एक एकेरी धाव.
झाले.
आणि या सामना संपतोय.
संपली मॅच. तू कॅप्टन बोलव.
या पुढील होणारा सामना विनिंग
ती मॅच डिलीट केलीस ना पत्या? एक्झिबिशन मॅच डिलीट केली.
विनिंग टीमचा कर्णधार प्लस कळमगाव संघ वर्सेस. तुम्ही यायचं आहे लवकर.
कॉइन.